नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण लेखा आणि कोषागार गट क या भरतीसाठी हमखास येणारे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, असेच प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, IBPS आणि TCS पॅटर्ननुसार आपल्याला आजच्या या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. अचूक उत्तरासह प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण पाहायचं आहे. ओके, तर बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला लेखा कोषागार भरतीसाठी बघा कशा पद्धतीने विचारले जातात. पहिला प्रश्न आहे, निधी हस्तांतरणाची प्रणाली म्हणजेच याला आपण काय म्हणणार मित्रांनो, फंड ट्रान्सफर सिस्टीम यामध्ये खालीलपैकी कोणती प्रणाली आहे? यासाठी ऑप्शन ए आहे मित्रांनो RTGS, option B ATM, option C UPI आणि ऑप्शन डी IMPS. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय ए RTGS ही सिस्टम जी आहे मित्रांनो फंड ट्रान्सफर सिस्टीम आहे. मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, RTGSचा फुल फॉर्म काय असणार आहे यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. RTGSचा फुल फॉर्म आहे मित्रांनो रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. लक्षात ठेवायचं आहे RTGSचा फुल फॉर्म. ही उच्च मूल्यांची रक्कम तात्काळ आणि सुरक्षितपणे हस्तांतरित करण्यासाठी वापरली जाते. काय मित्रांनो, तर ही जी काय आहे म्हणजे आपण या ठिकाणी असं म्हणणार की जास्त रक्कम जर आपल्याला ट्रान्सफर करायची असेल सुरक्षितपणे तर आपण या ठिकाणी RTGS प्रणाली वापरतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे तर दुप्पट नोंद प्रणाली, यालाच आपण म्हणणार डबल एंट्री सिस्टीमची मुख्य वैशिष्ट्ये काय असते? मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे. यासाठी ऑप्शन ए आहे फक्त खर्च नोंदवले जातात, ऑप्शन बी आहे प्रत्येक व्यवहाराची दोन नोंदी केले जातात, पर्याय सी आहे कर वसुलीची प्रणाली आणि पर्याय डी आहे मित्रांनो रोख वही वाटीची पद्धत. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी प्रत्येक व्यवहाराची दोन नोंदी केली जातात, यालाच आपण दुप्पट नोंद प्रणाली असे म्हणणार. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. यावरचे आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट डिस्कशन करायचं आहे. तर बघा मित्रांनो, दुप्पट नोंद प्रणालीमध्ये प्रत्येक व्यवहाराचा डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड प्रभाव नोंदविला जातो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता बघा मित्रांनो 3 नंबरचा प्रश्न. ओके, काय आहे तर कोषागार या शब्दाचा अर्थ काय होतो? लक्षात ठेवायचा आहे. यासाठी ऑप्शन ए आहे व्यवहाराच्या लेखा तपशील, ऑप्शन बी आहे बँकेचे कर्ज, ऑप्शन सी आहे मित्रांनो सरकारचा निधी साठवण्याचे ठिकाण आणि पर्याय डी आहे मित्रांनो परकीय चलन विनिमय. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी सरकाराचा निधी साठवण्याचे ठिकाण. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा मित्रांनो, कोषागार लक्षात ठेवायचं आहे, कोषागार म्हणजेच ट्रेझरी, जेथे शासनाचे पैसे साठवले जातात तेथून खर्च केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. बघा आता मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्याला विशेष काय काय शिकायला मिळतो लक्षात बघा काय आहे, तर दररोज आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे. आणि मित्रांनो, आपल्याला दररोज या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव स्पेशल IBPS आणि TCS पॅटर्ननुसार या ठिकाणी शिकायला मिळतो. ओके. आणि सोबतच मित्रांनो, दररोज GK आणि GS वरचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी अपलोड करत असतो. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, यामध्ये विशेष म्हणजे काय, तर आपण कम्युनिटीवर GK आणि GS वरचे प्रश्न दररोज त्या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी त्या ठिकाणी अपलोड करत असतो. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर फक्त आपल्या या चॅनलला मित्रांनो सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे. एवढे फॅसिलिटीज मी तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी देत आहोत मित्रांनो. ओके, फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी एवढे फॅसिलिटीज मिळत आहे, त्यासाठी नक्कीच सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळत जाईल. ओके, बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे. बघा, 4 नंबरचा प्रश्न काय आहे, तर बिल पास करणे हे कोणत्या विभागाचे कार्य आहे? यासाठी ऑप्शन ए आहे महसूल विभाग, ऑप्शन बी लेखा विभाग, ऑप्शन सी कोषागार विभाग आणि ऑप्शन डी औद्योगिक विभाग. मित्रांनो, सर्व प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे, पर्याय सी कोषागार विभाग. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा मित्रांनो, कोषागार विभाग सरकारच्या खर्चासाठी आलेले बिल तपासून ते पास करते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा पुढचा प्रश्न, 5 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा काय आहे, खालीलपैकी कोणती नोंद संपत्ती खाते यालाच असेस्ट अकाउंटमध्ये केली जाते? पर्याय ए पगार, पर्याय बी बँकेतील शिल्लक, पर्याय सी व्याज खर्च आणि पर्याय डी उत्पन्न. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी बँकेतील शिल्लक. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, दररोज आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स घेत असतो. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा काय आहे, तर या ठिकाणी बँकेत असलेली शिल्लक ही संपत्ती समजली जाते, त्यामुळे ती असेस्ट अकाउंटमध्ये नोंदवली जाते. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 6 नंबरचा काय आहे, तर भारताचा लेखा व कोषागार प्रणाली कोणत्या मंत्रालयाच्या आधिपत्याखाली येते? ऑप्शन ए अर्थ मंत्रालय, ऑप्शन बी गृह मंत्रालय, ऑप्शन सी संरक्षण मंत्रालय आणि ऑप्शन डी न्याय मंत्रालय. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए अर्थ मंत्रालय. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. आता बघा मित्रांनो, लेखा कोषागार ही प्रणाली अर्थ मंत्रालयाच्या आधिपत्याखाली कार्य करत असते. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर दररोज अशाच प्रकारे शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून मित्रांनो ऑलवरती प्रेस करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीचे क्वेश्चन शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आपल्याला नक्कीच करावं लागेल. आणि मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची रिलेटेड अपडेट आणि सोबतच आपल्या व्हिडिओचे लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्हाला जॉईन करावे लागेल. तर याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप हा जॉईन करू शकता. ठीक आहे, बघूया प्रश्न काय दिलेला आहे. 7 नंबरचा प्रश्न बघा काय आहे, नाणी व चलन याचे व्यवस्थापन कोणत्या संस्थेच्या अखत्यारीत आहे? Option A NITI Aayog, option B RBI, option C वित्त मंत्रालय, ऑप्शन डी आयकर विभाग. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी RBI. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, RBI म्हणजेच आपण याला भारतीय रिझर्व्ह बँक म्हणणार. हे काय आहे? RBIचा फुल फॉर्म आहे. ओके, RBI म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक, आपण याला मराठीत असे म्हणणार. ही देशाची चलन व्यवस्थापक संस्था आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा 8 नंबरचा काय दिलेला आहे, कोणती खाती राजस्व खर्च म्हणजे ज्याला रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये मोडतात? काय आहे? एक्सपेंडिचर यामध्ये मोडतात. मग मित्रांनो, ऑप्शन ए आहे नवीन यंत्र खरेदी, पर्याय बी वेतन आणि निवृत्तीवेतन, पर्याय सी पूल बांधकाम आणि पर्याय डी नवीन जमीन खरेदी. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी वेतन आणि निवृत्ती वेतन. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, निवृत्ती आणि वेतन हे नियमित खर्च आहेत आणि त्यामुळे राजस्व खर्चात समाविष्ट होतात. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. बघा 9 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता दस्तावेज सरकारच्या वार्षिक आर्थिक नियोजनाचा भाग असतो? पर्याय ए चालू खाती, पर्याय बी लेखापुस्तक, पर्याय सी अंदाजपत्रक यालाच आपण बजेट म्हणणार आणि पर्याय डी आहे मित्रांनो आर्थिक पत्रिका. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? पर्याय सी अंदाजपत्रक म्हणजेच बजेट. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता अंदाजपत्रक म्हणजेच काय, तर सरकारच्या उत्पन्न व खर्चाची योजना सादर केली जाते. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. 10 नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. काय आहे तर बघा, ऑडिट म्हणजे काय?
ऑडिट म्हणजे काय? तर ऑप्शन ए आहे कर आकारणी, ऑप्शन बी आहे व्यवहाराची तपासणी, ऑप्शन सी आहे उत्पादन प्रक्रिया, ऑप्शन डी आहे सरकाराचा निधी. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी व्यवहारांची तपासणी म्हणजेच ऑडिट असणार. ठीक आहे, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता ऑडिट म्हणजे काय हे आपल्याला समजलं पाहिजे. ऑडिट म्हणजे नोंदवलेल्या आर्थिक व्यवहारांची अचूकता तपासणे, यालाच ऑडिट म्हणत असते मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा, पुन्हा काय विचारलेला आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. TDS म्हणजे काय? ऐकले असेल हा शब्द, मग याचा फुल फॉर्म आपल्याला बघायचा आहे. पर्याय ए टॅक्स डिपार्टमेंट सर्व्हिस, पर्याय बी ट्रेझरी डेबिट स्लिप, पर्याय C tax deduct at source, पर्याय डी ट्रान्सफर डिमांड शीट. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय C tax deducted at a source. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, TDS म्हणजे काय? तर TDS म्हणजे मूळ उत्पन्नातून कराची पूर्ववर्तीत कपात. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, 12 नंबरचा प्रश्न काय आहे? तर खालीलपैकी कोणता खर्च भांडवली खर्च, यालाच आपण कॅपिटल एक्सपेंडिचर मानला जातो. मित्रांनो, पर्याय ए आहे पगार, पर्याय बी ऑफिसाचे भाडे, त्याच्यानंतर पर्याय डी नवीन बिल्डिंग खरेदी आणि पर्याय डी विद्युत बिल. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय सी नवीन बिल्डिंग खरेदी. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, नवीन बिल्डिंग खरेदी म्हणजेच भांडवली खर्चात स्थायिक मालमत्ता खरेदीचा समावेश होतो. ओके, यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. तर या ठिकाणी भारतातील सर्वोच्च लेखापरीक्षक कोण आहे? पर्याय ए अर्थ सचिव, पर्याय बी नियंत्रक व महालेखापरीक्षक याला CAG म्हणणार, पर्याय सी RBI governor आणि पर्याय डी नीती आयोग प्रमुख. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी नियंत्रक व महालेखापरीक्षक, यालाच CAG म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता CAG म्हणजे काय? तर मित्रांनो, CAG ही घटनेनुसार भारतातील सर्वोच्च लेखापरीक्षण संस्था आहे. काय आहे? भारतातील सर्वोच्च लेखापरीक्षण संस्था आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. ट्रेझरी रूल बुक काय आहे मित्रांनो? ट्रेझरी रूल बुक कोण तयार करते? मग याचे ऑप्शन आहे पर्याय ए CBI, पर्याय बी अर्थ मंत्रालय, पर्याय सी CAG आणि पर्याय डी नीती आयोग. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी अर्थ मंत्रालय. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, ट्रेझरी रूल हे अर्थ मंत्रालयाद्वारे तयार केलेली नियमावली आहे. काय आहे? हे एक प्रकारचा रूल आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. 15 नंबरचा प्रश्न, प्राप्ती आणि खर्च खाती यालाच रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटमध्ये काय नोंदवले जाते? यासाठी पर्याय ए फक्त खर्च, पर्याय बी फक्त उत्पन्न, पर्याय सी सर्व व्यवहारांचे रोख आधारित वितरण आणि पर्याय डी कर्ज खाते. काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी सर्व व्यवहारांचे रोख आधारित विवरण. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, सर्व व्यवहारांचे रोख आधारित विवरण म्हणजेच काय, तर हे खाते रोख पद्धतीने सर्व प्राप्ती व खर्च दाखवते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आता बघा, पुन्हा आपल्याला फुल फॉर्मवरती प्रश्न विचारले काय आहे, तर DDO म्हणजे काय, याचा फुल फॉर्म लक्षात ठेवायचा आहे. पर्याय ए डिपार्टमेंटल ड्युटी ऑफिसर, पर्याय B drawing and distribution officer, पर्याय सी डेली डिपार्टमेंट ऑर्डर आणि पर्याय डी डेबिट ड्राफ्ट ऑर्डर. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय B drawing and distribution officer. Okay, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, DDO हे जे कर्मचारी आहे मित्रांनो, या ठिकाणी DDO हा कर्मचारी वेतन, भत्ते इत्यादींच्या देयकांची तयारी करतो व पैसे वितरित करतो. म्हणजे DDOचे काय काम आहे, काय कार्य आहे त्यांचं, तर वेतन, भत्ते इत्यादींच्या देयकांची तयारी करतो आणि पैसे वितरित करतो. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी फुल फॉर्मवरतीच प्रश्न विचारले काय आहे बघा, GPF म्हणजे काय? Option A government payment fund, option B general provident fund, option C government pension facility आणि option D general pay file. काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर पर्याय B general provident fund, GPFचा फुल फॉर्म आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता GPF म्हणजे काय, तर GPF हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बचतीचे व निवृत्ती लाभाचे खातं आहे. काय आहे GPF? तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बचतीचे आणि निवृत्ती लाभांचे एक खातं आहे. ओके, याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर नियंत्रक महालेखापाल यालाच कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स म्हणजेच CGA हे काय आहे मित्रांनो, शॉर्ट फॉर्म आहे आणि हे आहे फुल फॉर्म. कशाचं? CGAचा full form controller general of account महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चे प्रमुख कार्य काय आहे? ऑप्शन ए कर्ज वितरण, ऑप्शन बी बँक व्यवस्थापन, ऑप्शन सी केंद्र सरकारचे एकत्रित लेखांकन आणि ऑप्शन डी कर आकारणी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी केंद्र सरकारचे एकत्रित लेखांकन. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता CGA ची केंद्र सरकारची सर्व आर्थिक नोंदी व ताळेबंद तयार करतो. CGAचं कार्य विचार दिलेला आहे बघा.
केंद्र सरकारची सर्व आर्थिक नोंदी व ताळेबंद काय करतो? तयार करतो. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, पुन्हा फुल फॉर्मवरती विचारले, महत्त्वाचे प्रश्न आहे. काय आहे बघा, ECS म्हणजे काय? Option A electronic cash system, option B electronic clearing service, option C extra credit summary आणि option D employee credit schedule. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय B electronic cleaning service, sorry clearing service आहे. ठीक आहे, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, या ठिकाणी ECS ही एक काय आहे तर इलेक्ट्रॉनिक पद्धत आहे. ओके, ज्याद्वारे ठराविक व्यवहारांचे स्वयंचलित व्यवहार होतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न पाहण्याआधी जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. ओके, आणि मित्रांनो आपण दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ओके, तुम्हाला जर व्हिडिओचे लिंक आणि सोबत स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट जर मिळवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप हे आपलं जॉईन करू शकता. ठीक आहे, बघूया शेवटचा प्रश्न काय दिलेला आहे. बघा, मासिक ताळेबंद काय दिलेला आहे? मासिक ताळेबंद कुठे सादर करावा लागतो? ऑप्शन ए जिल्हाधिकारी कार्यालय, ऑप्शन बी कोषागार कार्यालय, ऑप्शन सी पोलीस विभाग आणि ऑप्शन डी बँक शाखा. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी कोषागार कार्यालय या ठिकाणी सादर करावा लागतो मासिक ताळेबंद. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, मासिक ताळेबंद हा सर्व खर्च व प्राप्तीचा ताळा दाखवणारा दस्तावेज असून तो कोषागार कार्यालयात सादर करावा लागतो. ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण घेतलेले आहेत. कोषागार विभाग भरतीसाठी लेखा आणि कोषागार विभाग भरतीसाठी जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, आता यानंतरच्या सेशनमध्ये आपण पुन्हा याच सेम टॉपिकवरती प्रश्न घेऊया. ओके, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.